नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र Modi बंगळुरू दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू आहे. राजकीय वर्तुळात ही चर्चा सुरू आहे. rahul gandhi यांना Karnataka तून निवडणूक लढवण्याचे आमंत्रण काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी दिल्यानंतर आता भाजपनेही Modi यांना Karnataka तूनच निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. अद्यापही भाजपने बंगळुरूच्या उमेदवाराची घोषणा केली नाहीये, त्यामुळे आता नरेंद्र Modi निवडणूक लढवणार का याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात, कारण हीच चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. नरेंद्र Modi दक्षिण बंगळुरूमधून निवडणूक लढवण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आली आहे. rahul gandhi Karnataka तून लढण्यासाठी काँग्रेसने आमंत्रण दिलं आणि त्यानंतरच आता मोदींनाही निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडून उतरवण्याचा Karnataka तून प्रयत्न जो आहे तो सुरू झालेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.